शेगाव जिल्हा परिषद गटाचे उमेदवार परशुराम दरिबा सांगोलकर, त्याचबरोबर शेगाव पंचायत समिती गणाचे उमेदवार साहेबराव विठ्ठलराव शिंदे यांना नावाडी गावचे सरपंच अमोलदादा सेटे, उपसरपंच लहू सूर्यवंशी, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य संतराम सूर्यवंशी आणि त्यांच्याबरोबर असणारे अमित सूर्यवंशी, पोलीस पाटलांचे भाऊ, या सर्वांनी या उमेदवारांना पाठिंबा दिला आहे. या पाठिंबा देण्यापाठीमागचं कारण एकच, जे भाजपची जी दडपशाही चालू आहे या दडपशाहीच्या विरोधात त्याने या काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आहे. काँग्रेस हा पक्ष नसून हा विचार आहे, तो गोरगरिबांचा विचार करणारा पक्ष आहे. अनेक जणांनी काँग्रेस संपवायचा प्रयत्न केला, पण ते संपले, पण काँग्रेस संपली नाही. या उद्देशानं त्यांनी आज पाठिंबा दिला आहे. त्यांचं मी या उमेदवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. उमेदवाराला जाहीर पाठिंबा म्हणून सांगेल.
तुमचं नाव सांगा.
जगन्नाथ शेट्टी, सरपंच, ग्रामपंचायत नवाळवाडी. जिल्हा परिषद गटाचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार परशुराम दरेबा सांगोलकर व पंचायत समिती गणाचे उमेदवार साहेबराव विठ्ठल शिंदे यांना आमच्या ग्रामपंचायतचे एक डेप्युटी सरपंच आणि एक सदस्य आणि आमचे सहकारी मित्र अमित सूर्यवंशी अशा आमच्या टीमनं यांना काँग्रेस पक्षाला आम्ही पाठिंबा देत आहे आणि बहुमताने निवडून आणण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे.
लहू गोरखनाथ सूर्यवंशी, नवाळवाडी ग्रामपंचायत डेप्युटी सरपंच. आपले शेगाव जिल्हा परिषद गटाचे उमेदवार परशुराम दरिबा सांगोलकर आणि पंचायत समिती गणाचे उमेदवार साहेबराव विठ्ठल शिंदे यांना आमचे सहकारी संतराम सूर्यवंशी, सरपंच अमोल शेटे आणि अमित सूर्यवंशी आमच्या सर्व सहकार्याकडून त्यांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही संपूर्ण ताकद लावून प्रयत्न करू.